तेव्हा ठीक आहे म्हणले, मी करतेपणा अंगावर जरी घेतला तरी तुझ्या आशीर्वादाशिवाय आमचं कार्य सिद्धीला जात नाही. झालं गेलं ठीक आहे, एवढं मेहनत घेऊन मी लिंग बनविला होता. मला इंद्रानं असं असं बोललं होतं, तुमची भक्ती करण्यासाठी मला इंद्राने विरोध केला होता. त्यावेळेला भगवंताने इंद्राला आलेला अभिमान आणि देवाल्य ऋषीची भेट या सगळ्या गोष्टी साध्य करण्यासाठी, अभिमान इंद्राचा तोडण्यासाठी, कारण इंद्राला अभिमान देवाल्याला बोलता वेळी आला, पण शेवटी दारोदार हिंडावं लागलं फजितीमुळं, हे खुर्ची वाचवा म्हणून, आणि तिथं नतमस्तक प्रत्येक ठिकाणी जाऊन व्हावं लागलं. आणि शेवटी अभिमान इंद्राचा गेला, इंद्राचा अभिमानही गेला आणि इंद्राचं कामही झालं. तसंच देवाल्य ऋषी म्हणतो, भगवान आता आमचं काम झालं, एक काम करा, द्वादश योजने जे लिंग चढविले होतं ते मी केलेल्या मेहनतीचं फळ म्हणून कायम माझी स्मृती आणि तुमची भेट या दोन्हीची गाठ पडण्यासाठी साडेतीन हात, कुठं कुठं सव्वा हाताचा उल्लेख केला. साडेतीन हात सिद्धांताने सांगितलं, हे लिंग या ठिकाणी ठेवा आणि माझी स्मृती आणि तुमची भेट या दोन्हीची आठवण इथून पुढे जगाला राहावी. आणि नुसतं साडेतीन हात लिंगच या ठिकाणी ठेवू नका, तर प्रत्येक दिवशी आजपासून, ज्या दिवशी भेट दिली की नाही तेव्हापासून इथून पुढचं कायमस्वरूपी तुम्ही या ठिकाणी वास्तव्याला राहा आणि माझा उद्धार करा, एवढं विनंती अर्जी भगवंता पुढं देवाल्याने केली. इथं येणारा प्रत्येक संसारिक सामान्य जीव उदरून गेला पाहिजे आणि म्हणून तुमचं वास्तव्य, दिवसभर तुम्ही कुठेही देवा मार्गक्रमण करा, पण सायंकाळच्या वेळेला निद्रेच्या वेळेला मात्र या ठिकाणी तुम्ही या. देवाने सांगितलं तथास्तु. सगळ्या गोष्टी जितक्या देवाले ऋषीने मागितल्या होत्या तितक्या गोष्टी तथास्तु म्हणून भगवंतानं कबुली दिली आणि देवाल्य ऋषीचा या ठिकाणी उद्धार केला महाराज. अशा पद्धतीनं भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूचा निस्सीम भक्त देवाल्य ऋषी यानं ज्याप्रमाणे भक्ती केली कशी भक्ती केली? दैवताचा संग जडू दिला नाही. या कथेतून आम्हाला नेमकं काय शिकायचं आहे? भक्ती करीत असताना दैवताची भक्ती करू नका. दैवत तुम्हाला अडचणीत आणतात, लक्ष ठेवा. कारण जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर, मी काल सांगून गेलो, या दैवता आणि हे प्रपंच मधला परमेश्वराची भेट होऊ देत नाहीत. आणि म्हणून दैवताला ओळखायचं आहे, त्यांची भक्ती करायची नाही. आणि म्हणून दैवताची भक्ती सोडून आम्हाला देव शोधायचा आहे. आणि म्हणून देव शोधत असताना आमच्या हिराजी महाराजांनी एक शेरा मारला, कुणा म्हणावा देव कळेना गुरु किल्ली, खरा देव तो वेगळा राहिला, पोत्या वाचून वाट चुकली. कुणाला देव म्हणा? चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाचं पारायण चालू आहे, मुखोद्गत झालेत, पण नारायण पाटील अनुभव नाही. तर अशाला महाराज म्हणले पोथ्या वाचून काय उपयोग नाही म्हणले. कुणा म्हणावा देव कळेना गुरु किल्ली, खरा देव तो वेगळा राहिला, पोथ्या वाचून वाट चुकली. श्रीकृष्णाला देव म्हणावे, तो थट्टा त्याने केली, स्नान करिता गवळणीची लुगडी वृक्षी नेली. श्रीरामासी देव म्हणावे, तो चंद्रसेनेचे महाली, राम देवासता सीता रावणान का नेली. असा दोष तया लाविता सीता रामाने त्यागिली, महादेवाने गंगा भोगिली, पहा कथा महावेली. महाविष्णूसी देव म्हणावे, तो वृंदा त्याने रचली, वर्म कर्म हे काही कळेना, जगालाही भूल पडली. आणि म्हणून पुराण ऐकून उपवास करती तीर्थाला गेली, तुझ्या आधी पाण्यामध्ये मासे बेडूक का ते तरली. एकादशी केल्याने म्हणे मज विटाई ओ पावली, एकादशीला किती एक मेली, काय ती स्वर्गाला गेली.
देव देव म्हणून मने स्वैर धाव घेतली, टाळ कुटता आमच्या भजनेची लय दमली, टाळाचं पीठ झालं. आणि म्हणून शेवटी हिराजी महाराज म्हणतात, मने स्वैर धाव घेतली, देव देव म्हणून जगाला ही भूल पडली, या मनानं धाव घेतली. आणि शेवटचा शेर हिराजी महाराज म्हणतात, तुम्ही या जगाचं सगळं ढवळण, सगळं मंथन करा, सगळं तुम्हाला देवतेचा पसारा आढळून येईल, सगळ्याला कुठंतरी काहीतरी उणीव दिसून येईल, पण अनंत भुवनी प्रकाश ज्याचा, जी सोहम ब्रह्म खून दावली, सद्गुरु कृपे अवघी दास हिराजीची चिंता हरली. आणि शेवटी खूप मोठा काव्य हिराजी महाराजांनी केलेला आहे. आणि म्हणून कुणाला देव म्हणावं याचा माणसाचा जन्म मिळाल्याच्या नंतर आम्ही शोध घेणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आणि म्हणून नेमका देव कोण आहे हे आम्हाला कळून घ्यायचं असेल तर अशा संत लोकांच्या पुढं कायिक वाचिक मानसिक भाव अर्पण करावा आणि त्यांना विचारावं की देवा, मला ऐल तीरावरून पहिलं तीरावर नेण्यासाठी काय मार्ग आहे. आणि त्यांनी सांगतात की बाबा निशिदिन करावे आनंद स्मरण, तेने जन्म मरण दुःख जाय. आणि म्हणून निशिदिन तू आनंदाचं चिंतन कर आणि जन्म मरणातून मुक्त होय. आणि मुक्त व्हायचं असेल तर पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावी, पतित पावना दीन दयाळा, माझी लज्जा राखावी. तिथं भगवंता पुढं आपली लाज उघडी करा, भगवंताला सांगा, महा महा भक्त तारिले कीर्ती मी ऐकितो देवा, पायाचा मला या मोठ्या मोठ्या लोकांची तुम्ही भक्त तारले, कीर्ती मी ऐकली देवा, आणि माझ्यासारख्या एका दीन पामराची तुम्हाला दया काय येईना. आणि जर तुमचा भाव सात्विक असेल, तुम्ही बोलाल त्या गोष्टीला लायक असाल, पात्र असाल, तुमचं मनोवांछित नक्कीच भगवान दत्तप्रभू पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून केवळ आम्हाला सद्गुरू शिवाय सद्गुरुविन अन्य भजनी.
दत्त वाचनी या चौचष्टीमध्ये या, दत्ता वाचनी या चौसृष्टीमध्ये या, वाचनी या चौसृष्टीमध्ये.
या दत्ता वाचोनिया
सृष्टीमध्ये
दत्ता वाचोनिया सृष्टीमध्ये या दत्ता वाचोनिया सृष्टीमध्ये या
दत्ता
नाही देव घ्याया अन्य कोणी, नाही देव घ्याया अन्य कोणी, दत्ता वाचोनिया सृष्टीमध्ये या दत्ता वाचोनिया सृष्टीमध्ये या दत्ता वाचोनिया सृष्टीमध्ये या. नाही देव घ्याया अन्य कोण, नाही देव घ्याया अन्य कोणी, नाही देव घ्याया अन्य कोणी, नाही देव घ्याया अन्य कोणी, दत्ता वाचूनिया सृष्टीमध्ये या दत्ता वाचूनिया सृष्टीमध्ये या दत्ता वाचूनिया सृष्टीमध्ये या. जय हो.
अशा पद्धतीने दत्ता वाचून संसृष्टीमध्ये आम्हाला कोणीच नाही. आपण ज्याची भक्ती करता.